सायंकाळचे 7 वाजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता नदीचं पाणी कुठपर्यंत आहे. सुंदर असा मस्त वातावरण, एकदम छान मित्रांनो. हीच जावा फिरायला नदीच्या घाटावर. सुंदर अशी गाड्या वगैरे पॉलिश वॉलिश चालू आहेत. मस्तपैकी गाड्या धुया, एक नंबर चान्स आहे आता. येऊन अशा गाड्या वगैरे सर्व्हिसिंग करून जावा. हे बघा आमचे मित्र. ओय सरदार, सरदार आणि आपले गांधी साहेब आलेले आहेत. मस्तपैकी गाड्या. आता जबरदस्त वाटतं असं पक्षी परत निघाल्यावर. मासा मासा सुरत पाण्याचा नजारा मित्रांनो, एक नंबर वातावरण. पोचण्यासाठी नदीचं पाणी कुठकडून आले असे मस्तपैकी हवा सौंदर्य मस्तपैकी. आमचे मित्र पण आलेले आहेत. सरदार गाडी चालू करायला. पाण्यात बुलेट सुट्टी नाही. सुंदर असा परिसर. रान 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 रान. चला बघा लास्टात बघा कशी आणि व्हिडिओ करा म्हणते त्यांना सुट्टी नाही. काय फंटास्टिक सौंदर्य पाहू शकतो.